हे शांत आणि संयमाने रॅली निघण्याची पद्धत मराठ्याचा एक धर्म आहे, त्याच्याप्रमाणे बोलण्याची पद्धत.
मनोज जरांगे पाटील अर्ध्या तासामध्ये हिंगोली शहरामध्ये दाखल होणार आहे.
त्या ठिकाणी आपले वाहनं आलेले असतील, त्या ठिकाणी महिला उतरलेल्या असतील, त्यांना
मनोज जरांगे पाटील यांच्या स्वागताची जय्यत तयारी जी आहे ती हिंगोली शहरामध्ये करण्यात आलेली आहे. सकल मराठा बांधवांच्या वतीने आपण पाहू शकतो की मोठमोठे बडे मोठे बॅनर या शहरामध्ये झळकत आहेत आणि पोलीस प्रशासनाचा देखील तगडा बंदोबस्त या ठिकाणी करण्यात आलेला आहे.
सिटी क्लबकडे नेण्याचा रस्ता स्वयंसेवक बांधवांनी दाखवावा.
एकूण पोलीस प्रशासनाचे कर्मचारी सहाशे पेक्षा अधिक कर्मचारी जे आहेत ते या रॅलीला बंदोबस्त देणार आहेत.
ज्या ज्या ठिकाणी आपले मोहिमची नेमणूक केलेली आहे त्या ठिकाणी सर्व समन्वयक आणि
या ठिकाणी मराठा बांधवांच्या वतीने मोठा जल्लोष पाहायला मिळतोय. मनोज जरांगे पाटील यांच्या आगमनाची वाट मराठा बांधव पाहत आहेत.
ज्या रस्त्याच्या कडेला स्वयंसेवकांची नियुक्ती केलेली आहे अशा स्वयंसेवक बांधवांना पुनश्च एकदा सूचना आहे,
दादा, आगमनाची वाट पाहत आहे, ओबीसीतून आरक्षण मागण्यासाठी आज रॅली निघते, काय सांगाल?
ही जनजागृती रॅली हे शांतते आणि नियमाने निघावं हीच आमची इच्छा आहे सगळ्यांची आणि जरांगे पाटलाची सुद्धा हीच इच्छा आहे की हिंगोली जिल्ह्यामधून आपल्या आजच्या तारखेची जी रॅली निघाली शांत आणि संयमाची रॅली निघावं आणि ओबीसीतून आरक्षण घेण्यासाठी ही समाज आपल्या एकत्रितपणानं पाठीमागं आहे हे आम्हाला सिद्ध करून दाखवायचं आज आहे.
सर्वांनी आपल्या येणाऱ्या गाड्यावाल्यांना सुद्धा आपापल्या पार्किंगचे जे नियोजन केलेलं आहे त्या नियोजनाप्रमाणे सर्वांना
वाट बघताय मनोज जरांगे पाटील यांच्या आगमनाची, काय आतुरता आहे?
सर, आम्हाला ओबीसीतून आरक्षण पाहिजे, ओबीसीतून आरक्षण पाहिजेत आणि ते आमचा हक्क आहे. ते मिळाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. आणि ओबीसीतून काय मिळत नाही याचा सरकारने आम्हाला खुलासा द्यावा. कारण जेवढं आज ओबीसीला आरक्षण आहे, आपली आरक्षणाची पद्धत कशी आहे बा, लोकसंख्येच्या निम्म आरक्षण असावं, बरोबर.
आमच्याकडून बी नोंदी सापडलेली.
ओबीसीला आज आरक्षण किती आहे आणि ओबीसीची संख्या किती आहे समाजाची, ओबीसीची संख्या आणि ओबीसीला दिलेलं आरक्षण याची तफावत जर पाहिली तर शंभर टक्के आमच्या हक्काचं आरक्षण ते खात आहेत.
हॅलो इंदिरा चौक मधल्या साऊंड सिस्टीमने अनाऊन्स करायला सुरुवात करा, मागं दोन मिनिटं थांबेल.
पण तेरा तेरा जुलैला मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला जो अल्टिमेटम दिला होता तो संपणार आहे, त्यानंतर काय भूमिका घेतील मनोज जरांगे पाटील?
आम्हाला
जे ते भूमिका घेतील त्याच्यावर आम्ही ठाम आहे.
जर
मराठा मराठा समाज ठाम आहे. कारण ते पण म्हणतात समाज माझा पक्ष, कारण त्याच्या पुढे आम्ही जाऊ शकत नाही, आमच्या पुढे ते जात नाहीत. आम्ही जे मान्य करील ते मान्य करतात, ते जे मान्य करतील आम्ही ते मान्य करणार.
नक्कीच आपण पाहू शकतो की ओबीसी मधून आम्ही मराठा आरक्षण मिळवणार अशाच प्रतिक्रिया या ठिकाणी हिंगोलीच्या सकल मराठा बांधवांच्या येत आहेत. आणि अवघ्या काही तासामध्ये मनोज जरांगे पाटील हिंगोली दरम्यान स्वागताची जय्यत तयारी करण्यात आलेली आहे.
एक मराठा, एक मराठा, लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे.
तब्बल एकावन्न सलामी जी आहे ती मनोज जरांगे पाटील यांना देण्यात येणार आहे. दिनेश कुलकर्णी, एनडीटीव्ही मराठी.
आरक्षण आमच्या हक्काचं.